वैयक्तिक पहिल्याने सांगितलं दुसरं षटक कोण घेऊन येतं बघूया. आमचे मित्र दर्शन पाटील आणि महेश पाटील यांचं आगमन, सहर्ष सहर्ष स्वागत. पहिली सेमीफायनल नंतर सेकंड सेमीफायनल तुमच्या भेटीला येईल. सुजल 11 उंदने विपक्ष गौरी स्पोर्ट्स उलवे असा सामना असेल. समर्थ कडे विपक्ष किरण पाटील. या संघातून कुठला संघ पुढे वाटचाल करतो पाहायला मिळेल. येणाऱ्या थोड्याशा कालावधीमध्ये तुम्हाला सर्वांना पूर्ण लेखाजोखा या स्पर्धेचा पाहायला मिळेल. दरम्यान नवीन गोलंदाज वैयक्तिक पहिलं सांगितलं दुसरं षटक हाताळतोय. मेडिटेक स्पोर्ट्स पुणे संघाकडनं गोलंदाज आला आहे
नाव नाही माहिती,
HEMANT GORLE.
नाव नाही माहिती. दे पाणी. बरं, प्लेयरांची 12 वाले पण नाव नाही माहिती. हा?
HEMANT GORLE गोलंदाज.
अरे पाऊस पडतो तर टाका पटापट.
चला पाऊस पडतच राहणार आहे.
काय करतो?
हेमंत गोरले.
पाऊस का थांबणार नाही.
नाही पडतो तर पटापट टाकून घ्यायचं, पाऊस पडतो तर पावसाचा फायदा घ्यायचा.
चला आता मान्सून ब्लास्ट पावसाळी स्पर्धा तर पाऊस पडणारच. पाहूया केतनसाठी चेंडू HEMANT GORLE याचा दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू. आणि इथे मात्र फलंदाज चेंडू दुसरा हादरा. कॅच कोणी घेतला?
गंबे, गंबे,
दीपक नाही हो.
रोहित गंबे, रोहित गंबे.
रोहित गंबेने झेल घेतलाय. जबरदस्त.
हा
आज मात्र पावसाचं सुंदर असं वातावरण पाहायला मिळतोय आणि नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय प्रीतम पाटील, पडगे संघाचा खेळाडू. आज मात्र सकाळपासून पावसाची हजेरी लागली, कारण 2-3 दिवस पाहिलं नुसता कडक कडक ऊन लागत होता. आज मात्र मान्सून ब्लास्ट मेगा फायनलला वरुण राजाचं आगमन आणि काही दिवसामध्ये सर्वात तुम्हाला लाडके कृष्ण भगवान यांचा जन्मदिवस पाहायला मिळेल. कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाल काला. येथे मात्र बघूया षटकातील पुढचा चेंडू प्रीतम पाटील चेंडू. अप्रतिम वा. यष्टी रक्षक यष्ट्यांपासून थोडासा वंचित. नयन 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 पांचाल पांचाल पांचाल.
प्रीतम पाटील.
प्रीतम पाटील नवीन फलंदाज, फडके संघाची रन मशीन, गोलंदाजी मात्र चांगली होते.
घे चहा घे आणि बघ, नंतर बोल मला. धर तुझी चाय देते तू.
अफलातून कामगिरी पाहायला मिळते. पुढचा चेंडू या षटकातील,
तुला पाहिजे चाय?
पुढचा चेंडू या षटकातील. वाह, काय चेंडू आहे, काय गती, काय व्हेरिएशन आहे. आणि इथे मात्र निर्धाव चेंडू सांगत अप्रतिम कामगिरी पाहायला मिळतोय. जबरदस्त. एक गडी बाद झाला, दोन गडी बाद झाले ते मात्र नंदादेवी प्रसन्न नांदगाव संघाचे.
3 डॉट. पहिला पकडून 4.
17 धावां संख्येवर दोन गडी बाद झाले. दरम्यान पुढचा चेंडू या षटकातील हेमंत याचा
कॅप्टन आहे ना?
स्वतः करणार आहे. ओ that's very good delivery. I like possible is this tournament Monsoon Blast rainy season 2025.
पहिले सचिन प्रसन्न जाते होते ना, मेडिटेशन आहे ना सचिन.
पुढचा चेंडू बघा, इथे मात्र चेंडू पडल्यानंतर खेळपट्टी वाजल्यावर अतिशय ओलावा निर्माण झालेला, त्यामुळे चेंडू अतिशय वेगाने जातो, फलंदाजाला काही समजत नाही. बीट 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 चेंडू.
अरे मेडनवर टाकली ते सांग.
आणि आता मात्र ही पहिली दुसरी मेडनवर, म्हणजे आजच्या दिवसातली पहिली रे
तो कधी बोलशील?
बाबा. 40+ मध्ये सुद्धा मेडन षटक. चला स्पीडअप करा, स्पीडअप करा, लवकर लवकर.